हॅलो गाईजांनो, गुड मॉर्निंग. तर आता तुम्हाला वाटत असेल मी एवढी मटकून कुठे चाललो, तर मी जात आहो माझ्या मामाच्या दंडामध्ये रोवाले. दंडात जावाचा रस्ता तर मोठा खतरनाकच दिसत आहे रे बापा. आता मी आलो मामाच्या दंडामध्ये ना, मामानं बंगला मस्त बढिया बांधला ना. या आता तुम्हाला माझ्या मामाचा बंगला दाखवतो. तर हा आहे माझ्या मामाचा बंगला आणि हा झोपासाठी आहे लाकडाचा पलंग, म्हणजे हे हो मामाची बेडरूम अन हे हो त्याचे भात भाजी रांधाचे भांडे. आता या तुम्हाला किचन दाखवतो. तर किचन नाही, हे बाय, हे हो जवळच आहे. चुलीवर कावका शिजतच आहे छत्री मांडून. आता जेथवरी तुमचे डोरे जात आहेत, हे सगळी पूर्ण मामाचीच जमीन हो, मालदार आहे मामा. आणि हे धुऱ्यालेच लागून वैनगंगा नदी. तर आता माझी आत्या हात दाखव दाखव सांगत आहे, तो वाय गे मुर्दा जात आहे, तो वाय तो वाय तो वाय म्हणते, इलेच कोटी मुर्दा दिसला. तर या आजीच्या मोयरं मोयरं मी जात आहे. आजी मला आता रवना शिकवणार आहे. तर हे काकू मला आता रवना शिकवत होती आणि थोडशा वेळ झाल्यावर हे काकू म्हणते, मोठी बाकी रवतेस तरी घे म्हणते. तर आता झाला आहे बायांचा लंच ब्रेक आणि आमचा मामा काका म्हणते, पहा बरं.
आहे हा डबल फसल हो. रोवलून म्हणा, पण हा डबल फसलच होते.
आता मले लागली आहे भूक आणि हे माझी बाई देत आहे चहा, तर मी थोडासा चहा पिऊन टाकतो. थांबा कडवावाला. चहा पिता पिता मस्त तोंडाला लासून गेला कहाचा कमाल कडवा चहा. अगे माय, छत्री गेली. चहा नाही, छत्री गेली. हे वा, आता मी माझ्या चहा कपाव का त्या छत्री कपाव बरं? त्या मस्त टकटक पाहत आहेत बाया. रोवाचा सोडून दिलं ना, पाहता तिकडं. अशा प्रकारे झाला माझा रवना ना, मी जाताव घरी, बाय.